करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूरमध्ये बहुचर्चित, अगदी थाटामाटात ज्याचं नारळ फोडून शुभारंभ केला गेला असा 100 कोटीचा रस्त्याचे प्रोजेक्ट, साधारणपणे त्याच्या 100 कोटीमध्ये 16 रस्ते धरलेले आहेत आणि या 16 रस्त्यांचा शुभारंभ झाला अशा पद्धतीची काही लोकप्रतिनिधी भूमिका घेतली आणि मोठ्या थाटामाटामध्ये नारळ फोडले. मला या अनुषंगानं काही गोष्टी आपल्यासमोर मांडायच्या आहेत की 31 मेपर्यंत 5 रस्ते पूर्ण करतो अशा पद्धतीचा महानगरपालिकेनं दावा केला होता आणि तशी पत्रसुद्धा त्यांनी संबंधित ठेकेदार कंपनीला, एव्हरेस्ट कंपनीला दिलंसुद्धा होतं की 31 मेपर्यंत तुम्ही हे 5 रस्ते पूर्ण करा. आम्ही बऱ्यापैकी या रस्त्यांवर फिरून आलो, सर्वे केला आणि अतिशय धक्कादायक बाब काही आमच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत. याच्यामध्ये कुठलाही रस्ता करताना त्याचं डिझाईन केलं जातं, त्याला रोड क्रॉस सेक्शनच्या माध्यमातून डिझाईन दिलं जातं आणि त्याचबरोबर हे डिझाईन परिपूर्ण होतं आहे का नाही हे बघण्यासाठी महानगरपालिका एक क्वालिटी कंट्रोलचं सर्कल नेमते. या 100 कोटी रस्त्यांमध्ये 68 लाख रुपये फक्त क्वालिटी कंट्रोलच्या टेस्टिंगसाठी, म्हणजे क्वालिटी कंट्रोलच्या सुपरविजनसाठी कन्सल्टंट कंपनीला देण्यात आलेत. पण आज अखेर एकही टेस्टिंग झालेलं दिसून येत नाही. जवळपास 46 टेस्ट अपेक्षित असताना एकही टेस्ट होताना आज आपल्याला दिसून येत नाही आहे. आणि याच्यामध्ये क्रॉस सेक्शन जर बघितले रस्त्याचे तर BC असेल 30 mmची, DBM असेल 90 mm, WMMचा थर असेल 150 ते 200 mmचा, GSBचा थर असेल 200 mmचा, तर असं कुठेही तुम्हाला झालेलं दिसून येत नाही. खास करून आत्ता जी मी आकडेवारी सांगितली ती माऊली चौक ते गोखले कॉलेज रोड या रस्त्याचा आम्ही जो सर्वे केलेला आहे त्यानुसार ही जी काही थिकनेस आहेत या थिकनेसमध्ये मोठ्या प्रमाणात चोरी झालेली दिसून येते. रस्ता पूर्ण झाला असं कालच पालकमंत्र्यांनी सांगितलं. पालकमंत्र्यांना मला सांगायचं आहे, रस्ता पूर्ण झाला हे डिक्लेअर करत असताना तुम्ही रस्त्यावर जाऊन आलात का? तुम्ही रस्ता बघितलात का? कुठल्या लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये लक्ष घातले? कारण त्या रस्त्याची जी इस्टिमेट व्हॅल्यू आहे ती 7 कोटी 72 लाख, म्हणजे 7.75 लाख, 7.75 कोटीची जवळपास इस्टिमेट व्हॅल्यू आहे. आणि आत्ता जर रस्त्याचं काम बघितलं तर त्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे BC, DBM, WMM आणि GSB या थरांमध्ये फरक दिसतोय. त्याचबरोबर त्या रस्त्याला डाव्या बाजूला पडदी मारायची होती, पडदी मारलेली नाही आहे. उजव्या हाताला कॉन्क्रीट पाईप टाकायची होती, कॉन्क्रीट पाईप टाकायची नाही आणि रस्ता पूर्ण झाला जर असं डिक्लेअर होत असेल तर हा फार मोठा घोळ आहे. कारण जर काम न केलेली जर किंमत त्याच्यातनं काढली तर फक्त 30 कोटी 20 लाखाचं काम पूर्ण झाल्याचं दिसते. बिल निघणार 7 कोटी 75 लाख आणि काम होणार 3 कोटी 20 लाख. हा जो काही फरक आहे हा याचा 100% फरक दर्जावर पडणार आहे. आता इथून पुढच्या काळात समजा आपण पडदी मारायसाठी उकरलं, रस्त्याचं लाईफ कमी होणार. उजवी बाजू कॉन्क्रीट पाईप टाकण्यासाठी उकरली तर रस्त्याचं लाईफ कमी होणार. म्हणजे 100 कोटी रस्त्याच्या कामामध्ये या महानगरपालिकेतल्या लोकांची 30% प्रमाणे 30 कोटी रुपये घामाचे पैसे लावलेले असताना देखील फक्त आणि फक्त त्याच्यावर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं सुपरविजन नाही आहे, देखरेख नाही आहे, क्वालिटी कंट्रोल नाही आहे, कुठल्याही क्वालिटीच्या टेस्ट नाही आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काही वेळेमध्येच किंवा काही महिन्यांमध्येच हा रस्ता उखडून पुन्हा पहिल्यासारखी अवस्था होईल आणि आपले सगळ्यांचे पैसे पाण्यामध्ये जातील अशी परिस्थिती आहे. आणि हे जर बघितलं तर जो दावा केला जातोय 18% गपगुमान द्यायचे आणि मग काम घ्यायचं, हा 100% खरा आहे असं या माध्यमातून, या पेपरच्या माध्यमातून आम्हाला सांगावं लागेल. आम्ही इथंच थांबणार नाही आहे. आज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला हा गौप्यस्फोट करायचा होता की क्वालिटीमध्ये तडजोड केली जाते आणि हे स्पष्टपणे आणण्यासाठी आम्ही मंगळवारी 12 वाजता आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही पंचनामा रस्त्याचा करणार आहे. प्रत्यक्ष रस्त्यावर जाणार, कोर काढायला लावणार, थिकनेस मोजायला लावणार, ज्या त्रुटी आहेत त्या स्पष्टपणे त्यांच्या डोळ्यासमोर आणून द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. 5 रस्ते आमच्या क्वालिटीच्या माध्यमातून दर्जाहीन झाले असतील तर निदान पुढचे 11 रस्ते तरी आपण वाचवू शकू अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. आणि मला आवाहन करायचं आहे, जे लोकप्रतिनिधी छातीठोकपणे सांगतायत आम्ही 100 कोटी आणले, आम्ही रस्ते पूर्ण करणार, आमचे 5 रस्ते झाले, त्या मग आमचे पालकमंत्री असू देत, कार्यकारी मंडळाचे, नियोजन मंडळाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष असू देत, या सगळ्यांना आम्हाला सांगायचं आहे तुम्ही प्रत्यक्ष या पंचनाम्यामध्ये सहभागी व्हा, दर्जा बघा आणि तुम्ही जे आणलेले पैसे आहेत ते क्वालिटीवर खर्च होत आहेत, व्यवस्थेमध्ये खर्च होत आहेत का टक्केवारीवर वाटले जात आहेत याचा हिशोब तुम्हीच घाला. अशा पद्धतीचं आव्हान देखील मला या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून करायचं आहे. जय हिंद.